देखील आखणी आज उद्यामध्ये तुम्हाला उद्यामध्ये 1-2 दिवसामध्ये करावी लागेल, कारण एकदा नेते मंडळींची वेळ निघून गेली मग आपल्याला नंतर नाही नाही मला हीच तारीख पाहिजे तीच तारीख पाहिजे ती मिळणार नाही. सुषमाताईंशी बोललो ते कधी आपण तारीख देऊ तर देऊ, कारण आपल्याला जुन्नर, मंचर आणि चाकण, खेड आळंदी या तिन्ही विधानसभेसाठी आपण एक आखणी आपल्याला करायची आहे. तसे टायमिंग्स ठरवून घेऊन आपण ती प्रचाराची रणनीती आपण या निमित्ताने मिळून करूया आणि बाकीच्या गोष्टी चर्चा आपण करण्याचा प्रयत्न करू. परत एकदा मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विशेषतः आदित्य ठाकरेजींच्या वतीने आपल्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही ज्यावेळी लोकांकडे जाल, आपल्या समोरचे उमेदवार सत्तेमध्ये आहेत, आपले समोरचे जे असलेला गट आहेत त्याच्यात मागे आमदार असतील, माजी खासदार असतील, पण तुमच्या मागे पण पक्षाचे प्रमुख आहेत हे दाखवण्यासाठी आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणूनच मी आज इकडे आलोय. कारण एकदा उद्या प्रचाराला लागल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला एकत्रित आपल्याला भेटता येणार नाही, म्हणून मी आज सुरुवात फुरसुंगीला फॉर्म भरून उल्हास शेवाळे जे आहेत त्यांच्याबरोबर तिकडे आम्ही जाऊन आलो, त्यानंतर जेजुरीला जाऊन आलो, त्यानंतर सासवडला गेलो, सासवडवरून जुन्नर, जुन्नरवरून आता मंचर, 2 दिवस अगोदर चाकणला पण भेटून आलो इच्छुकांना. तिकडे तर परिस्थिती अशी आहे की 8 जिल्हा परिषद आणि उमेदवार 62 आहेत. आता कसं आमदार काय करणार आहेत मला माहित नाही, किंवा अग्नेस्थळी त्यांना जावं लागेल, पण ती कसोटी आहे. आम्ही सर्व बसून चर्चा आम्ही करणार आहोत आणि तिकडे देखील एक कार्यक्रम होणार आहेत आणि आपण करतोय. तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे तुमच्या मागे. पण एक गोष्ट नक्की मला आपल्याला आवर्जून सांगायला लागेल की ज्यावेळी आपण लोकांसमोर जाणार आहात त्यावेळी तुम्ही हक्काने सांगा की बाबा आम्ही आमची विकास निधी तर देऊच देऊ, पण खासदारांची पण विकास निधी तुमच्या मागे आणि माझी विधान परिषदची पण जिकडे जिकडे तुम्हाला निधीची गरज लागेल, मग माझी निधी असेल, संजय राऊत साहेबांची राज्यसभेची निधी असेल, साहेबांची पण आता टर्म संपायला येईल पुढच्या वर्षी, पण त्यांची निधी असेल आणि मिलिंद नार्वेकरचे जे विधान परिषदचे सदस्य आहेत ह्यांच्याही निधीतून वेळ आली तर तुमच्या भागामध्ये आम्ही विकास करू शकतो किंवा ते विकासाचे फंड आम्ही देऊ शकतो, हे निर्भयरीतीने सांगण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना आश्वासित देत असताना त्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा यांना निवडून दिल्यानंतर ही विकास निधी हे कुठनं आणणार आहे, तेच ते सत्तेतले तेच मिळणार आहे, अशातला भाग नाही. आणि आपण आपली जर टीम पकड ठेवली तर जे नियमाप्रमाणे जे घटनेप्रमाणे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अनुसरून आपला जो कायद्याची निधी आहे ती नगरपालिका नगर परिषदेला द्यावीच लागते आणि ती जर मिळाली तर त्यातून अनेक विकास कामं हे आपल्याला करता येतील. आणि त्या करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण ताकदीने आपण मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आणि निश्चितपणे जसं तुम्ही सुरेशराव बोललात की गुलाल उधळतच आपण सर्वजण मिळून पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊच घेऊ आणि पुढची भेट मातोश्रीला करू, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.